भाजी बिजी पण आहे. हो, बटाटे कशी आहेत? इकडे आपण नदीचे मासे बघूया, नदीचे मासे आले. कवळे. नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. नुकतीच निवडणूक होऊन गेलेली आहेत, नवीन नवीन आमदार आपापल्या मतदारसंघामधून निवडून आलेत. आता फक्त वेध लागला आहे तो मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार, तर लवकरच ते समजेल. आणि आता सध्या निवडणुकीचं वातावरण नुकतंच म्हणजे शांत झालं आहे आणि लोकशाहीचा हा मोठा उत्सव होता आणि अनेक लोकांनी यामध्ये जोरदार मतदान केल्यामुळे सुंदर असं मतदान पण यावर्षी मतदानाची टक्केवारी पण चांगली झाली. तर बोलण्याचा अनुषंग असा की या सर्व वातावरणात आता मी चाललो आहे मंगळवारच्या बाजाराला आणि मंगळवारचा तळेरे येथील बाजार आपण बघणार आहोत. म्हणजे तळेरे या ठिकाणचा आपण बाजार बघणार आहोत आणि ह्या बाजारात मंगळवारचा कशा प्रकारे बाजार भरला तो बघूया, निवडणुकींचा काही परिणाम आहे का बघूया. म्हणजे महागाई, आता या निवडणुकीला महागाई हा सुद्धा एक मुद्दा होता आणि बघूया कशा प्रकारे रेट चालले ते. आपण ठराविक गोष्टींची रेट घेणार आहोत, जसे कांदा बटाटा जे आपल्या दैनंदिन जीवनात खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांची आपण रेट बघणार आहोत कशा प्रकारे आहेत आणि कशा प्रकारे बाजार भरला तो बघूया. तर आता मी चाललो आहे तळेरे येथे, तळेरे तालुका कणकवली जिल्हा Sindhudurg या ठिकाणी जाऊन या बाजाराचा आपण आनंद घेऊया. तर बाजारामध्ये नेहमीप्रमाणे गर्दी आहे आणि आता म्हणजे सध्या थंडीचं वातावरण आहे. गावाकडे मस्त शेती झालेली आहे आणि लोक शेतातून निघून आता बाजारात आलेले आहेत आणि मंगळवारी प्रत्येकजण या ठिकाणी येऊन आपल्या दैनंदिन जीवनाच्या गोष्टी घेतो आणि आज नेहमीप्रमाणे गर्दी दिसते बाजारात. आता आपण पुढेपर्यंत जाऊन बघूया कशा प्रकारे बाजार भरला तो आणि नंतर मी बाजारात फेरफटका सुद्धा मारणार आहे आणि थोडक्यात तुम्हाला बाजार कसा दाखवतो, कारण आपण अनेक वेळा तळेरे येथील बाजार शूट केला आहे. तर आता आपण काही ठराविक रेट घेणार आहोत, आपण कशा प्रकारे या म्हणजे या मंगळवारचा बाजार कशा प्रकारे भरला आहे तो बघूया आणि कशा प्रकारचं वातावरण आहे ते बघण्यासाठी आपण आलो आहे. आणि जसे आता महागाई म्हणजे गेले 2 महिने म्हणजे भाज्या, कांदे, बटाटे सगळंच महाग आहे. तर बघूया काय रेट आहे चालला आहे सध्या बाजारात तो आणि थोडाफार कमी झाला पाहिजे असा रेट वाटतोय, बघूया अंदाज घेऊया आपण. आता थोड्या वेळाने मी म्हणजे इकडे गाडी पार्किंग करून मी येऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बाजार भरला आहे तो या मंगळवारचा. आणि नुकतीच निवडणूक झाल्यामुळे निवडणुकीनंतरचा बाजार आपण बघतोय आता. बटाटे 50, कांदे 50, तिकडे भाजी पण 20 रुपये वाटा, थोडा महाग महाग चालला. इकडे फ्लॉवर सुद्धा 50 रुपये कांदा आला एक.
इकडे भाजी बिजी पण आहे. हो, बटाटे कशी आहेत? 50. सगळेच 50 स्टँडर्ड आहे रेट. कांदे बटाटे फक्त 50 रुपये किलो आणि गेले 2 महिने रेट सेम आहे. कोथिंबीर 20 रुपये. हे सगळे भाज्या 20-20 रुपये आहेत जोडी.
जुडी कशी हो मेथीची? हो कशी घ्या? हो मेथीची जुडी कशी? हो काका.
50ला 2 आहेत. 20 रुपये कोथिंबीर, 50ला म्हणजे 25 रुपये जोडी, 50ला 2 भाजी. 5-5 रुपये महाग झाले. छोटी छोटी कोबी 20 रुपये. भाजी महाग झाली हो, सगळा महाग, भाजी बी सगळा महाग.
भाजी महाग झाली, कशामुळे महाग झाली? वातावरण ह्या टायमाला भाजी स्वस्त असते का आणि काय?
निवडणुकीमुळे, निवडणुकीमुळे महाग झाली.
निवडणुकीचा काय प्रश्न काय येत नाही. भाजी आणि नैसर्गिक क्षेत्रात नाही फरक हा. भाजी काय निवडणूक बनवत नाही.
मग कशामुळे ती, मग कशामुळे महाग?
हा भाजीमुळे उत्पन्न काय कमी का झालं? पाऊस पडल्यामुळे, पाऊस जास्त पडल्यामुळे.
कुसली. हा बरोबर.
160.
हे म्हणतात पावसामुळे भाजी महाग झाली, काही लोक म्हणतात निवडणुकीमुळे महाग झाले, वेगवेगळे कारणात. अशा प्रकारे नेहमीप्रमाणे बाजार आहे इकडे. इकडे आपण नदीचे मासे बघूया. नदीचे मासे आले. खवळे हे कसे आहे ते?
हे 600 रुपये.
600 रुपये दोन खवळे. आणि इकडे काय आहे? काडी बिडी. कसं वाटो?
हो, 200-250 रुपये.
250 रुपये. जिवंत आहे एकदम.
शंकट्या शंकट्या काय नाही, शंकट्या शंकट्या.
शेंगटे शेंगटे मोठ्या साईजचे खवळे आहेत.
देवा आता काढून टाकू नाही म्हणजे.
इकडे मासे जाळा भरून मासे आणले बघा. आता संध्याकाळची गिरायक नदीचे मासे. तशा प्रकारे पावसामुळे भाजी महाग आहे आणि नुकतीच निवडणूक पण येऊन गेली आहे. आणि आता आपण इकडे गांगेश्वर भेलपुरी सेंटरमध्ये आहोत. पाणीपुरी, भेलपुरी. तर भेलपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, रगडापुरी, दहीपुरी, पॅटीस, भेल, चाट सगळं मिळेल इकडे. नाक्या होते. आणि तिकडे पण आहे, समोर पण आहे तिकडे.
पाणीपुरी 20 रुपये, भेलपुरी भेलपुरी 30 रुपये आणि
भेळपुरी 30 रुपये, शेवपुरी 30 आणि ओली भेळ 30, सुकी भेळ 20.
ओके. हां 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 इकडे तुम्ही येऊन नाक्यावरती तुमका कायम भेटणार पाणीपुरीवाले. आणि हे आता तळ्याच्या आजूबाजूला कुठे कार्यक्रम असेल तरी चालेल, म्हणजे लग्ना बिग्नाला पण तुम्ही ऑर्डर घेता ना याची?
हां, याचे घेतो, पाणीपुरीची ऑर्डर घेतो, पावभाजीची ऑर्डर घेतो.
हां, नाव आणि नंबर सांगा.
अरविंद तळेकर, अरविंद आनंद तळेकर, 8208995865 हा माझा मोबाईल नंबर.
हां हां ओके. कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर द्या, तराळा की आजूबाजू त्या एरियात नाक्यावर यांची कायम असतं.
ओके ओके.
आणि किती वाजता लावतात गाडी?
1 वाजता दुपारी लावतो ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत गाडी असते.
1 ते 7 ना?
1 ते 7.
ठीक आहे. यांच्याकडे सगळे स्पेशल आयटम आहेत. पाणीपुरी, गांगेश्वर भेलपुरी सेंटर नाक्यावरती.
हां, गांगेश्वर.
आणि गांगेश्वर पाणीपुरीच्या बाजूला ना फायबरच्या गाड्या आहे. नवीन प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये, फायबर गाड्या. गाड्या आल्या ते 200 रुपये छोटी, 300 रुपये. आणि मोठीवाली 350. फायबरच्या गाड्या आहेत लाईनीत, मस्त चांगलं वाटलं. आणि ट्रक कसे? 250, 350, 200. मस्त गाड्या आहेत. नवीन आयटम आहे मार्केटमध्ये. रिक्षा पण आहेत तिकडे. 250, 250 सगळे. आता आपण नाक्यावरती आहोत.
मी बाळकानी. तुझीच सेवा करू पायतारी. अन्याय माझे कोट्यान कोटी.